रात्रीच्या 1:30-2 वाजता सोनमच्या भावाला एक फोन जातो आणि समोरचा व्यक्ती म्हणतो की 1:30 वाजता गाझीपूर हायवेवरती ही एक मुलगी आम्हाला भेटलेली आहे आणि तिला मोबाईल करायचा होता म्हणून आम्ही तुम्हाला फोन केलेला आहे आणि तिला तुमच्याशी बोलायचं आहे. ही मुलगी कोण असेल ते आपण बघू. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही इंदोरचीच. ही घटना मी तुम्हाला आधी सांगितलेली आहे. रघुवंशी कुटुंब, सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी ह्यांचं इंदोरला लग्न झालेलं असते आणि हे हनीमूनसाठी शिलाँगला जातात. त्याच्यामध्ये राजाचा मृतदेह तर सापडतो, पण सोनम ही बेपत्ता झालेली असते आणि ती 15 दिवसानंतर आपल्या भावाला फोन करते. ती यूपीच्या गाझीपूर रेल्वे गाझीपूरला जे हायवे आहे त्या हायवेवरती एक ढाबा लागलेला असतो, त्या ढाब्यावरती जाते आणि त्या ढाब्या मालकाला म्हणते की मला एक फोन करायचा आहे. तिची अवस्था खूप दयनीय होती, तिचे केस विखुरलेले होते आणि ती अगदी खूप गरजू मुलींसारखी त्याला वाटली आणि त्याने तिला मदत करावं म्हणून तिला मोबाईल दिला आणि थोडं लांबमध्ये जाऊन ते उभे राहिले. तर ती आपल्या भावाला फोन करते आणि सांगते की दादा, मी इथे इथे आहे, म्हणजे गाजीपूरला आहे. मग तिचा भाऊ म्हणतो सोनमचा की ठीक आहे, तू त्या ज्याचा फोन घेतलेला आहे त्याला तू फोन दे. तो व्हिडिओ कॉल करतो आणि सांगतो की हिच्याकडे लक्ष ठेवा आणि तो भाऊ यूपी पोलिसांना फोन करतो आणि म्हणतो की इथे ही जी मुलगी आहे ढाब्यावरती ती सोनम रघुवंशी आहे, तुम्ही तिला आपल्या ताब्यात घेऊन घ्या. मग यूपीचे जे पोलीस असतात ते सोनमला आपल्या ताब्यात घेतात आणि त्यांना तिथे ठेवतात, म्हणजे आपल्याजवळ ते ठेवतात. आणि इकडे मेघालय पोलिसांना ते फोन करतात. मेघालय पोलीस यूपी पोलीसकडे जातात, म्हणजे यूपीला जातात, गाझीपूरला जातात आणि तिथनं सोनमला घेऊन ते मेघालयला परत येतात. आता तिची चौकशी सुरू आहे. तिला विचारण्यात आलं की तू असं का केलेलं आहे, तर ती आता आपली स्टोरी सांगते आहे. ती म्हणते की 11 मे 2025ला आमचं लग्न झालेलं आहे. आमचं लग्न हे आमच्या रघुवंशी समाजामध्ये ज्या मुलं मुली लग्नाचे असतात त्या मुलींना आणि मुलांना समाजामध्ये आपला बायोडाटा द्यावा लागतो आणि योग्य जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, कुंडली मॅच करून ते लोक लग्न करतात. तर आम्ही दोघं पण मांगलिक आहोत, म्हणजे मी आणि राजा हे दोघं पण मांगलिक आहोत आणि मांगलिक कुंडली असल्यामुळे आम्हा दोघांची कुंडली मॅच झाली, कारण मांगलिक आणि मांगलिक मुलगा मुलगी एकमेकांशी लग्न करू शकतात, मांगलिक आणि गैर मांगलिक लग्न करू शकत नाही, हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे यांचं लग्न ठरल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित होऊन जाते. 11ला लग्न होते, 12 आणि 13ला ही सासरी राहते, सोनम राजाकडे राहते आणि 14ला ती आपल्या माहेरी निघून जाते. त्यानंतर ती राजाकडे आलेलीच नाही. मग 16 तारखेला 17 तारखेला एक लग्न असते उज्जैनला. तर उज्जैन हे इंदोरपासून जवळ असते, त्यामुळे राजा हा गाडीने म्हणजे फोर व्हीलरने तो सोनमकडे जातो आणि तिला घेऊन त्या लग्नाला जातो आणि ते दोघं रात्री घरी परत येतात. त्या गाडीमध्ये ते दोघंही असतात. पण राजाला आणि सोनम ह्या दोघांमध्ये म्हणजे राजाला असं जाणवते की सोनम मोबाईलमध्येच खूप आहे, ती त्याला बरोबर रिस्पॉन्स देत नाही आहे, ती त्याच्यासोबत बरोबर बोलत नाही आहे. लग्नाला अगदी 4-5 दिवस झालेले असतात, पण ती त्याच्यासोबत अशी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ती त्याला काही जास्त भाव देत नाही. तो घरी आल्यावरती आपल्या आईला हे सगळं सांगतो, पण आई म्हणते की आता नवीन लग्न झालेलं आहे, ॲडजस्ट करायला तिला वेळ लागेल, त्यामुळे थोडा वेळ दे. 11 मेला राजाचं लग्न होते सोनमसोबत. 12 आणि 13ला ती राजाकडे राहते, पण तेव्हाही राजाला असं जाणवते की ही मला बरोबर रिस्पॉन्स देत नाही आहे. तो ही गोष्ट परत आईला सांगतो, तर आई म्हणते की आता लग्नाचा ताण असेल, नवीन आहे, थोडा वेळ दे तिला. आणि आई म्हणते तिला की होईल सगळं व्यवस्थित. त्यानंतर तर ती माहेरीच चालली जाते, ती परत येतच नाही. मग 17 तारखेला ती राजाला फोन करते आणि म्हणते की तुला कामाख्या देवी मंदिरात दर्शनाला जायचं होतं ना, तर आपण दोघं जाऊया आणि मग तिथनंच आपण प्लॅन करू कुठे दुसरीकडे फिरायला जायचा, आपण हनीमूनला पण तिथूनच जाऊ. आणि ती तिकीट करते आणि राजाला सांगते की आपण जातो आहे. राजा ही गोष्ट आईला सांगते आणि आई म्हणते ठीक आहे, आता तिकीट झालेलीच आहे तर जा तू, नाहीतर पैसे वेस्ट होऊन जातील. पण राजाची जायची काही इच्छा नसते, पण आई म्हणते की आता तू जा, तेव्हा मग तो तयार होऊन जातो. सोनम म्हणते की तू साखळी आणि तुझ्याजवळ जे ब्रेसलेट आहे, अंगठी आहे, ते सगळं तू घालून आपण फिरायला जाऊया, त्यामध्ये तू खूप छान दिसतोस, असं ती त्याला म्हणते. त्याची इच्छा नसताना सुद्धा तो बायकोने आग्रह केला म्हणून तो आपले दागिने घेतो आणि जायला तयार होतो. सोनम आपल्या घरून एअरपोर्टला जाते, इंदोर एअरपोर्टला, आणि राजा हा स्वतःच्या घरून इंदोर एअरपोर्टला जातो. तिथे ते लोक भेटतात आणि मग तिथून ते कामाख्या मंदिराच्या दर्शनासाठी गुवाहाटीला निघून जातात. मग तिथे ते लोक प्लॅन करतात की आता आपण मेघालयच्या शिलाँगला जाऊया आणि ते तिथे जातात आणि तिथे ते लोक राहतात. पण सोनमच्या डोक्यामध्ये काही वेगळं असते. सोनमला हे लग्न करायचं नसते, पण ती मांगलिक असते, त्यामुळे तिला कुणाच्या सोबत तरी लग्न करायचं असते. तो पण मांगलिकच असतो, त्यामुळे ह्या लोकांचं लग्न ठरवून होऊन जाते. तिच्या आयुष्यामध्ये राज कुशवाहा नावाचा एक मुलगा असतो. तो तिच्या बाबांच्याच फॅक्टरीमध्ये मॅनेजरचं काम करतो आणि हिचं ग्रॅज्युएशन होते आणि ही आपल्या बाबांचा बिझनेस जॉईन करतो आणि तिथे HR manager म्हणून ती आपल्या बाबांच्या कारखान्यात जॉईन करते. या दोघांमध्ये 5 वर्षाचा फरक असतो. ह्या दोघांमध्ये चांगली मैत्री होते आणि त्याचं रूपांतर प्रेमात होते. तिला याच्यासोबत लग्न करायचं असते. ती तिच्या आईला ही गोष्ट सांगते, पण आई म्हणते की तुझे बाबा ह्या सगळ्या गोष्टींसाठी काय तयार होणार नाही, त्यामुळे तू हा विचार डोक्यातून काढून टाक, असं ती मुलीला समजावून सांगते. मग त्यांच्या समाजामध्ये त्यांचं लग्न ठरते. दोघांच्या कुंडल्या एकमेकांशी मॅच होतात. तर सोनमच्या डोक्यामध्ये असं येते की माझं लग्न ह्याच्यासोबत झालं, हा जर मरण पावला तर मी माझं लग्न दुसऱ्यासोबत जर केलं तर तिथे मंगळ दोष राहणार नाही. मग मी म्हणजे मांगलिक असली आणि दुसरा मुलगा जर मांगलिक नसला तरी आम्हा दोघांची जोडी व्यवस्थित राहू शकते आणि माझा जो प्रियकर आहे त्याला त्याचं आयुष्य वाढेल. तर हा तिच्या डोक्यामध्ये विचार येतो आणि तिला असं वाटतं की मला आता राजासोबत लग्न करायला पाहिजे, ह्याला हा जर मरण पावला तर मग मी राजसोबत लग्न करू शकेल, असं तिच्या डोक्यामध्ये येते. आणि ती राजला म्हणते की मला हा प्लॅन सुचलेला आहे, तर बघ आपल्याला काय करायचं आहे ते. जेव्हा ती माहेरी असते तेव्हा ती राजच्या कॉन्टॅक्टमध्ये असते आणि राजला म्हणते की आता मी इथे आलेली आहे, 17ला मी तिकीट बुक केलेली आहे. तर 17लाच राजा त्याच्या बाजूला 2-3 मुलं असतात, 3 मुलं असतात, त्यांना सुपारी देतो राजाला मारण्याची.
हे लोक 17लाच गुवाहाटीला निघून जातात आणि जसं राज सांगतो तसंच ते लोक करत असतात आणि यांना डायरेक्शन सगळं आणि लोकेशन ही सोनम देत असते आणि ते त्यांच्या मागे मागे त्यांना फॉलो करत असतात. मग हे लोक शिलाँगला जातात. तिथे पण ते तीन लोक जे मारेकरी असतात, जे सुपारी किलर असतात, ते पण तिथे येतात आणि राजासोबत ते लोक मैत्री करतात. सेम भाषा बोलणारे लोक जर आपल्याला कुठे दिसले की आपण त्यांच्यासोबत लवकर मिक्स होतो आणि आपल्याला असं वाटतं की हे आपल्याच ठिकाणचे आहेत, तर आपली त्यांच्यासोबत चांगली मैत्री होऊन जाते. तसंच राजाचं आणि सोनमचं सुद्धा या तिघांसोबत मैत्री होते आणि हे एकमेकांना म्हणजे एकमेकांना चांगली कंपनी देतात. आणि ह्यातच ते 23 तारखेला ठरवतात की आपण त्या टेकडीवरती जाऊ जिथे कोणी जात नाही आणि जे सुनसान आहे, पण काहीतरी बघायचं म्हणून हे लोक जातात. आपल्या बॅग्स वगैरे घेऊन सगळं ते लोक जातात. सोनमला तर ही गोष्ट माहिती असते की हे जे तीन लोक जे आहेत ते राजाला मारण्यासाठी आलेले आहेत आणि हे राजने पाठवलेले आहेत. त्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये सोनम ही आधीचीच होती आणि त्यांना लोकेशन पाठवणं, आम्ही कुठे आहोत हे सगळं सोनमच सांगत होती. ती आपल्या पतीच्या सोबत सोबत होती आणि त्यांच्यासोबत ते तीन मारेकरी पण होते. 23 तारखेला 1:30 वाजता अशी संधी मिळाली. सोनम थोडी मागे हटते आणि ती त्या मारेकऱ्यांना इशारा करते की आता तुम्ही याला मारा. आणि त्यांनी जे डाव घेतलं होतं, जे शस्त्र घेतलं होतं, ज्याच्याने त्याला मारलेलं आहे, ते घेतात आणि राजाला मारून टाकतात. ही सगळी गोष्ट सोनमच्या समोर झालेली असते आणि ती राजाला मरताना पाहून खुश होते. तिघंही आपापल्या दिशेने निघून जातात आणि सोनमसुद्धा आपल्या दिशेने निघून जाते आणि गाझीपूरवरून ती आपल्या भावाला फोन करते. भाऊ तिला बघतो आणि म्हणतो की हे तू खूप चुकीचं केलेलं आहे. सोनमचा भाऊ राजाच्या भावाला फोन करतो आणि म्हणतो की माझं मेघालय पोलिसांशी बोलणं सुरू आहे, त्यांनी मला सगळे पुरावे दाखवलेले आहेत की कशी सोनमच ही गुन्हेगार आहे. मला पण असं आता वाटायला लागलेलं आहे की सोनमनेच राजाला मारलेलं आहे. तिचा पूर्ण डाव होता, तिनेच सगळं प्लॅन केलेलं होतं आणि त्यामुळे पूर्ण संशय तिच्यावरच आहे, सगळे पुरावे तिच्या विरुद्धात आहेत. मला असं वाटते की इंदोरला आपण मीडियाला बोलावू, प्रेस कॉन्फरन्स करू आणि तिथे मी म्हणेल की सोनम ही गुन्हेगार आहे आणि हिला मृत्यू दंडाची शिक्षा व्हायला हवी. हे एक भावाने खूप दुःखात येऊन म्हटलेलं आहे. आज त्याला काय वाटत असेल माहिती नाही, कारण 15 दिवसापासून तो आपल्या बहिणीच्या शोधार्थ मेघालयला आहे. पत्नी कुठे आहे, त्याचे मुलं कुठे आहेत, त्या सगळ्यांना सोडून तो आपल्या बहिणीच्या शोधार्थामध्ये निघालेला आहे. तो तिथे होता आणि आज जी बहीण मिळालेली आहे ती एक गुन्हेगार म्हणून मिळालेली आहे. ज्या प्रियकरासाठी तिने हे काम केलेलं आहे तो प्रियकरही आता कोठडीच्या आतमध्ये राहणार आहे आणि सोनम सुद्धा ही कोठडीच्या आतमध्येच राहील.